काय का तिकडे पेटवायचे असतात फटाकडे, जा पडले तिथं पेटलं का नाही सगळं रान? बघू इकडे पाणी, चल इकडं, चल लवकर. आणलं एवढं एवढं पाणी, सगळं रान पेटलं असतं बरं, हे आपल्या म्हणून दुसऱ्याचं असतं तर कळतं तुला. आणि आणतोय बाटलीनं पाणी.
ओ खेने हान, खेने हान, ह्याने इजू यो.
अरे बाबा, कोळायला घेतोय तिथलं. पट्टे, कोयल की तुला म्हणतो तिकडे नको पेटवू.
हा धर, हो खो खी धर, ह्याने हान.
बरं माझे तू प्याटी रॉकेट आणलं, मी नव्हतं येत. बसलो होतो निवांत.
बाज ना, बाज ना, अंगावर येऊन दमाने.
बसलो तर दाजीला मी नीट चांगलं गप बोलत ते म्हणलं चल.
हो, पेरू इथला पिकलाय.
मला खायचं, मला खायचं, दे. मी खाल्लं नाही. ए, दे ना, मला खायचंय.
बघा बर का, त्याला चांगला चिरून खावा.
दे ना.
नारळ पण आता खाया जोगी झाले ती पिल्या.
कुठे येताना असली येडं चाळ काय करायचं नाही बरं का.